नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण लाल भोपळ्याचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. यापूर्वी आपण अनेक प्रकारचे पराठे पाहिलेत. लाल भोपळ्याचे सुद्धा खूप वेगवेगळे पदार्थ आपण पाहिलेले आहेत. करायला सोपे आहेत हे पराठे, घरातल्या साहित्यामध्ये बनतात, चविष्ट आहेत. तर आता पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण लाल भोपळ्याचे पराठे करतोय. त्यासाठी मी इथे बाजारातून पाव किलो लाल भोपळा आणला, त्याची सालं काढून फोडी केल्या आणि कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ते स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी, पराठ्यात घालण्यासाठी आता काय काय आहे, तर पराठ्या सगळ्या मिश्रणात मावेल एवढी कणिक आपल्याला घालायची आहे, पण अंदाजे मी इथे या कपाप्रमाणे 2 कप पीठ काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली भरपूर सारी घेतलेली आहे. कसुरी मेथी 1 टीस्पून एवढी चुरून घेतलेली आहे. जिरेपूड अर्धा टीस्पून, लाल तिखट 1 टीस्पून, पाव टीस्पून हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट ही पण घरी केलेली आहे, ही पण अर्धा टीस्पून आहे. 1 टेबलस्पून एवढे पांढरे तीळ आहेत. आणि इथे कुकिंग ऑइल जे आपण स्वयंपाकात रोज वापरतो ते तेल घेतलेलं आहे 1 टेबलस्पून. एवढ्याच साहित्यामध्ये आपले हे अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत असे पराठे बनणार आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला हा भोपळा स्मॅश करून घ्यायचा आहे. नंतर हे सगळे पदार्थ एकत्र करून पराठ्याचा गोळा बनवायचा आहे. भोपळा आहे फोडी करून कुकरमध्ये शिजवलेला, आता तो छान स्मॅश करून घेऊया आपण. करून घेतलाय आपण लाल भोपळा. त्याच्यावर आता सगळे सुके मसाले काय काय आहेत ते घालूया. कसुरी मेथी, त्याचा स्वाद फार छान लागतो पराठ्याला. जिरेपूड, लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. हळद, आलं लसूण पेस्ट, मीठ घालूया, कोथिंबीर, तीळ घालूया. सगळं एकत्र करून घेऊ आणि नंतर त्यामध्ये मावेल तेवढी आपल्याला कणिक भिजवायची. बघू शकता आपलं मिश्रण इतकं सुंदर झालंय आणि मस्त वास सुटलाय. थोडंसं तेल आत्ता घालते आतमध्ये, थोडं गोळा मळून झाला की त्याच्यावर आपण लावून ठेवायचे. आता ही कणिक घालूया. गोळा आपला त्या मिश्रणामध्ये छान भिजलाय, पण तरी पराठ्यासाठी तो घट्ट वाटतोय म्हणून मी थोडंसं पाणी घालणार आहे. 1 टेबलस्पून एवढं पाणी घातलंय आपण आणि लागेल तेवढं पाणी घालायचं, पाणी अजिबात घालायचं नाही असं नाहीये. तेल घेते हातावर, थोडं तेल लावून गोळा मळून आता एक 5-10 मिनिटं आपण ठेवून द्यायचा झाकून, म्हणजे सगळ्या मसाल्यांची चव त्यामध्ये उतरेल. 5 मिनिटं पीठ मुरवण्यासाठी झाकून ठेवूया. आपला गोळा छान मुरलाय पराठ्याचा. आता त्यातले छोटे छोटे गोळे काढून घेऊया. आपण जर ज्याप्रमाणे पोळी लाटतो, घडीची पोळी, त्याप्रमाणेच आपल्याला हा पराठा करायचा आहे. कोरड्या पिठात बुडवून घेतलाय, थोडंसंच तेलमध्ये घातलंय, अगदी 2 थेंब, जसं आपण पोळीला लावतो तसंच. घडी करून घ्यायची. घडीच्या पोळीप्रमाणे पराठा करायचा म्हणजे काय होतं, पराठा करून बराच वेळ झाला तरीसुद्धा तो छान मऊ राहतो, कोरडा होत नाही. आता पोळीसारखं गोल लाटून घ्यायचा. पराठा लाटून झालाय, बघू शकता तुम्ही, पोळीच्या इतपतच आपण पातळ केलेलं आहे. अगदी पातळ करायचा नाही, कडकडीत होईल, आणि जाडही करायचा नाही, परफेक्ट पोळीसारखाच करायचा. थोडंसं तेल घालते.
उलटून घेऊया. छान. या बाजूने पण थोडंसं तेल घालूया. तुम्हाला पाहिजे तर या ठिकाणी तुम्ही बटर किंवा साजूक तूपचा पण वापर करू शकता. मस्त, काय सुंदर रंग आलाय बघा, खूप छान. काढून घेऊया. याच पद्धतीने आता आपण बाकी सगळे पराठे करून घेऊया. आपले लाल भोपळ्याचे टेस्टी, चविष्ट, खुसखुशीत, खमंग असे पराठे करून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मी दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट आहे बघा, अगदी सुंदर. हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये किंवा ट्रिपला जाताना वगैरे सुद्धा देऊ शकता. सकाळच्या गडबडीत नाश्ता करायला वेळ नसतो, तर अशा वेळेस आपण ह्याचा गोळा आदल्या दिवशी रात्री भिजवून ठेवला तरी चालू शकतो आणि सकाळी पटापट पराठे करू शकतो. पराठ्याबरोबर खाण्यासाठी आपण इथे सॉस दिलेला आहे आणि दही दिलेलं आहे. टोमॅटो सॉस आणि दही याबरोबर हे पराठे अप्रतिम लागतात. लाल भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि ई व्हिटॅमिन आहे आणि त्यामुळे खूपच पौष्टिक असा हा पदार्थ आहे. लाल भोपळा नुसता खायला मुलं कुरकुर करतात, पण पराठे नक्कीच आवडीने खातील. तुम्ही पण या पद्धतीने लाल भोपळ्याचे पराठे करून पहा आणि मला कमेंट द्या. तुम्ही पण या पद्धतीने पराठे करत असलात तर तुमची पद्धत काय आहे ती पण मला कमेंटमध्ये कळवा. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनने दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी तुम्हाला आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. तर मंडळी, चला आता आपण लवकरच परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.